MAREGAON WARTA न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव.
पाऊस. लहानपणच्या पावसाच्या झडीची आठवण आली की आपलेच पोट भकाभका आग ओकीत कापायला लागते. लहानपणच्या पावसाच्या झडीची आठवण आली की आपलेच पोट भकाभका आग ओकीत कापायला लागते. झडीच्या दिसाला मायन बाला काम नसायचं, तसंच भाजलेलं हरभरा खाऊन पडायचो. झडीच्या दिसाला मायन बाला काम नसायचं, तसंच भाजलेलं हरभरा खाऊन पडायचो. एखादी वीज लख्खन चमकायची आणि चिमणीच्या दिवाला विझून जायची. एखादी वीज लख्खन चमकायची आणि चिमणीच्या दिव्याला विझवून जायची. मग आम्ही अंधार शोधायचो, कधी वीज पडते त्याची वाट पाहायचो. मग आम्ही अंधार शोधायचो आणि पुढं कधी वीज पडते त्याची वाट पाहायचो. आतून पोटात भूक आणि वरून झोपडीत घुसणारं पाणी आमचा जीव घेऊन जायचा. आतून पोटात भूक आणि वरून झोपडीत घुसणारं पाणी आमचा जीव घेऊन जायचा. आतून पोटात भूक आणि वरून झोपडीत घुसणारं पाणी आमचा जीव घेऊन जायचा. जिवंत असूनही भर पावसात आमचं मरण व्हायचं. जिवंत असूनही भर पावसात आमचं मरण व्हायचं. कविताकार बाबाराव मडावी, आकांतकार, यवतमाळ.